सगळ्यांमध्ये सगळेच लोक, आम्ही जवळजवळ 14 लोक या ठिकाणी आहोत. आता जरी आम्ही सुरक्षित असलो तरी हाय अलर्ट असल्यामुळे मला प्रशासनाला विनंती करायची आहे की लवकरात लवकर या सगळ्यांची, सगळ्याच पर्यटकांची या ठिकाणाहून सुटका झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री माझं आपल्या खासदार स्मिताताई आणि आमचे आमदार मंगेशदादा यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे. कंटिन्यू त्या आमच्या संपर्कात होत्या. शासनाचे आम्हाला पूर्णपणे अगदी धीर देत होते. दादांनी मला, मंगेश दादांनी रात्री धीर दिला, ताई तुम्ही आहेत त्या ठिकाणी सुरक्षित राहा आणि लवकरात लवकर तुमची आम्ही या ठिकाणाहून सुरक्षितपणे बाहेर नेण्याची व्यवस्था दिल्ली किंवा मुंबई जसं पॉसिबल असेल त्याप्रमाणे लवकरात लवकर करू, अशा पद्धतीचा धीर आम्हाला आमच्या आमदार मंगेश दादा आणि आमच्या खासदार स्मिताताईंनी दिलेला आहे. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहोत, परंतु वातावरण हे अतिशय या ठिकाणी गंभीर आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्वांसाठी आपण लवकरात लवकर बाहेर नेण्याची कृपा करावी, एवढं बोलतो. नमस्कार, मी देवयानी ठाकरे. आम्ही चाळीसगाववरून जवळजवळ 14 लोक परवा पहेलगाम येथे आलो. तेथे आल्यानंतर काल आम्ही श्रीनगरमध्ये स्टे केला आणि आज श्रीनगर इथून आम्ही सोनमर्ग येथे गेलो. आल्यानंतर आज आमच्या टिपनुसार जवळजवळ आम्ही 14 लोक आहोत आणि या ठिकाणी आम्ही हाऊसबोटमध्ये आजचा आमचा रुटीननुसार स्टे होता. परंतु आजची जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामुळे सगळे लोक आम्ही अतिशय घाबरलेलो आहोत, कारण बाहेर अगदी हाय अलर्ट आहे, जिकडे तिकडे सैन्य तैनात आहे आणि हे सगळं बघून आमच्यासोबत जे सिनियर सिटीजन आहेत तर हे देखील अतिशय आता सगळे ताणतणावात आहेत. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर जर आमची इथून सुटका जाईल, तसे आमचे आमदार मंगेशदादा चव्हाण असतील, आमच्या खासदार स्मिताताई वाघ असतील, यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्या या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी कमिशनर मॅडमांचाही फोन स्मिताताईंनी सांगितल्याप्रमाणे येऊन गेलेला आहे आणि सगळ्यांचा आम्हाला धीर दिलेला आहे. त्यामुळे आम्ही अतिशय तसे या ठिकाणी सेफ असून लवकरात लवकर इथून कसं बाहेर पडू यासाठी आता आमच्यासाठी हा सगळा प्रयत्न आमचे आमदार साहेब असतील, आमच्या खासदार साहेब असतील, या सगळ्या करतायत आणि लवकरात लवकर कसं बाहेर पडावं यासाठी सर्वजण चिंतित आहोत. परंतु आता सध्या आम्ही इथे सेफ आहोत, पण जी घटना घडलेली ती अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे भीतीचं वातावरण प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. जय हिंद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.